राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त जिजाऊ ज्ञानमंदिर सिडको येथे रंगभरण कार्यक्रम संपन्न झाला. सविस्तर बातमी अशी की, छावा श्रमिक संघटना व जिजाऊ प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने जिजाऊ ज्ञानमंदिर सिडको येथे रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्या ममता पाटील तर उद्घाटक पत्रकार संघाचे अध्यक्ष तिरुपती पाटील घोगरे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रमोद गाडेकर, शशिकांत गाडे पाटील हे होते. कार्यक्रमाचे आयोजन छावा संघटना मराठवाडा अध्यक्ष तथा जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक भास्करराव हंबर्डे हे होते. यावेळी या स्पर्धेत चिमुकल्यांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता.
जय जिजाऊ. छावा श्रमिक संघटना व जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या माध्यमानं दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिजाऊ ज्ञान मंदिर सिडको येथे शालेय रंगभरण स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये जिजाऊ ज्ञान मंदिराचे शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. याचबरोबर या का या प्रसंगी तिरुपतीजी घोगरे, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सिडको, हे सुद्धा येथे उपस्थित आहेत. याचबरोबर जिजाऊ ज्ञान मंदिराच्या प्राचार्य ममता पाटील यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्या अनु अनुषंगाने विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. जय.